हॅलो फ्रेंड्स, मी मयुरी. आज आपण Iron Cushion कसा बनवायचा त्याचे व्हिडिओ बनवणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी डबलचं कापड घेऊन इस्त्री करून घेतलेली आहे. आता मी एक पुठ्ठा घेतलेला आहे आणि मला ज्या साईजचा Iron Cushion बनवायचा आहे त्या साईजचा मी एक राऊंड कट करून घेतलेला आहे. आता मी इस्त्री केलेल्यातलं एक कापड घेतलेलं आहे आणि त्यावर हा पुठ्ठा ठेवून एक गोल राऊंड आखून घेतलेला आहे. आता या पुठ्ठ्याच्या मी मिडलवरती एक मार्क करून जे पुठ्ठ्याचं अंतर आहे त्याचं निम्म्या अंतरावरून बाहेर कापडावरती मी मार्क करून घेतलेला आहे. तर माझं मार्क आलेला आहे 2.25 इंच. तर मी 2.25 इंचावरती कापडावरती पूर्ण गोल राऊंडला थोड्या थोड्या अंतरावरती मार्क करून घेतलेला आहे अशा पद्धतीनं, आणि पेनाने गोल राऊंड ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि आता हा मी कट करून घेतला आहे. व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. यानंतर मी सुईमध्ये सिंगल धागा ओवून घेतलेला आहे. आपण जी रेग्युलर हात शिलाईसाठी सुई वापरतो तीच सुई मी वापरलेली आहे. यानंतर ना कापडावरती अर्धा इंच आत अंतरावरती सुईने बारीक टाके घालून घ्यायचे आहेत. अशा चुन्या मारून घ्यायच्या आहेत. एकदम नाजूक आणि थोड्या थोड्या अंतरावरती या चुन्या मारून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. व्यवस्थित माझ्या चुन्या सगळीकडे मारून झालेल्या आहेत. आता मी कापड प्लेन करून घेणार आहे. सगळा दोरा वळून घेतलेला आहे, कापड प्लेन केलेला आहे. आता यावर मी हा पुट्टा ठेवून हातशिलाई केलेला दोरा वडून घेते. हातशिलाई केलेला दोरा वडल्याने या पद्धतीने सगळं कापड त्या पुठ्ठ्यावरती फोल्ड होऊन ते पॅक होते. अशा पद्धतीने थोडासा दोरा ओढून ते पॅक करून घ्यायचं आहे. यानंतर थोड्याशा या ज्या चुन्या बनलेल्या आहेत त्यातून थोड्या थोड्या अंतरावरून सुई घेऊन ते पॅक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. अजिबात पुठ्ठा लूज ठेवायचा नाही. व्यवस्थित पॅक केलं तरच फिनिशिंग छान येणार आहे.
आणि लॉक करून घ्यायचं आहे. तर माझं पुठ्ठा लॉक करून झालेला आहे. अशा पद्धतीने लॉक करून घ्यायचं आहे. यानंतरनं जे माझं दुसरं जे कापड होतं त्याचा मी सेंटर घेतला आहे. सेंटरवरती एक मार्क करून घेतले, ते आता ओपन केले. आता मी कप घेतलेला आहे, तर त्या कपच्या मिडलपासून एंडपर्यंत जेवढं अंतर आहे तेवढं मोजून या कापडावरती गोल राऊंडमध्ये मार्क करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे आणि गोल राऊंड ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता हा गोल राऊंड कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा इंचाच्या अंतरावरती गोल राऊंड ड्रॉ करून घेतलेला आहे. आता सुईमध्ये सिंगलचा दोरा वळवून मगाशी जशा पद्धतीने प्लेटा दाखवलेल्या होत्या तशाच पद्धतीने मी चुन्या मारून घेतलेल्या आहेत. मगाशी दाखवलेल्या तशाच पद्धतीने यासुद्धा कापडावरती पूर्ण गोल राऊंडवरती व्यवस्थित नाजूक चुन्या मारून घ्यायच्या आहेत. पूर्ण गोल राऊंडवरती चुन्या मारून झाल्यानंतरनं याला प्लेन करून घ्यायचं आहे. पूर्ण दोरा वळून घ्यायचा आहे यामधून. आता यामध्ये मी हे कप ठेवून घेते आणि मी आपलं जे शिलाईमधलं जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड असतं त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते या कपमध्ये मी भरून घेते. व्यवस्थित दाबून प्रेस करून भरून घ्यायचे आहेत आणि हळूहळू दोरा ओढून हे टाईट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. फिनिशिंगवरती लक्ष द्यायचं आहे. व्यवस्थित फिनिशिंग आली पाहिजे. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आणि ते आता तिथे फिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मी फिक्स करून घेते. आता थोड्या थोड्या अंतरावरून सुई वळवून मी हे पॅक करून घेणार आहे. अजिबात लूज ठेवायचं नाही. हे जर लूज झालं तर आपली इस्त्री त्यावर ठेवल्याने ते खाली प्रेस होऊ शकतं. प्रेस झाल्यानं मग आपली इस्त्री व्यवस्थित आपल्याला करता येणार नाही. त्यामुळं हे अगदी पॅक झालं पाहिजे. व्यवस्थित पॅक करून घेतलेलं आहे मी.
आता हा जो आपला पुठ्ठ्याचा जो राऊंड होता त्या पूर्ण राऊंडचं मी मेजरमेंट घेतलेलं आहे आणि 1-2 इंचाची रुंद अशी पट्टी घेऊन जेवढं आपलं अंतर आलेलं होतं राऊंडचं त्यामध्ये 2 इंच प्लस करून कट करून घेतलेलं आहे. आता पट्टीने दोन्ही बाजूला मी अर्धा ते पाऊण इंचाच्या अंतरावरती रेष आखून घेतलेली आहे. दोन्ही बाजूला रेष आखून घेतलेली आहे. आता हे फोल्ड करून इस्त्री करून घ्यायचे आहे. मी जिथून आखलेलं होतं तिथूनच फोल्ड करून इस्त्री करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे प्रॉपर फिक्स होण्यासाठी मी यामध्ये फ्युजिंग टेपचा वापर करणार आहे. फ्युजिंग टेप मी वापरल्यामुळे ते अगदी फिक्स झालेलं आहे. व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे शिलाई मारली तरी सुद्धा चालू शकते मशीनवरती, पण चांगलं दिसण्यासाठी मी शिलाई मारत नाही, फ्युजिंग टेपनंच ते मी पॅक करून देते. यानंतर मी ही जी पट्टी आत्ता बनवलेली होती त्याला एका साईडने थोडंसं फोल्ड करून फिक्स करून घेते. जसं आपण शिलाई मारून फिक्स करतो सेम तसं. आता हे पुठ्ठ्याच्या पाठीमागच्या बाजूला अगदी फिक्स करून व्यवस्थित ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे, हात शिलाई मारून घ्यायची आहे. आणि हा पुठ्ठा जाड असल्यामुळे इथे हात शिलाई करताना थोडा वेळ लागणार आहे, तर तो वेळ द्यायचा आहे आपल्याला, पण व्यवस्थित काम करून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या अंतरावरती व्यवस्थित मी हात शिलाई करून घेते. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण गोल राऊंडलाही हात शिलाई करून घ्यायची आहे. मी इथे 32 साईजचे कप वापरलेले आहेत, पण हे खूप लहान झालेले आहेत, माझ्याकडे मोठे नव्हते म्हणून मी हे कप वापरलेत. पण तुम्ही 38 किंवा 40 साईजचे इथे कप वापरा, यामुळे तुमचा Iron cushion खूप चांगला होईल. तुम्हाला ही माझी पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. अगदी सोप्या पद्धतीत बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
हा Iron cushion बनवण्यासाठी मला फक्त 30 रुपये खर्च आलेला आहे आणि मार्केटमध्ये याची प्राइस खूप आहे, त्यामुळे घरगुती पद्धतीने बनवलेलं खूप छान माझा झालेला आहे. व्यवस्थित हात शिलाई करून घ्यायची आहे. पूर्ण राऊंडला हात शिलाई माझी पूर्णपणे होत आलेली आहे. तुम्ही बघू शकता, अशाच पद्धतीने हात शिलाई करून घ्यायची आहे. पूर्ण गोल राऊंडला हात शिलाई करून झाल्यानंतरनं या कापडाला एकमेकांवरती ठेवून हात शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून हा वरचा आपला जो गोल राऊंड आहे तो सुद्धा प्रॉपर फिक्स होईल. तर आधी चेक करून घ्यायचा आहे राऊंड कुशन ठेवून. व्यवस्थित चेक करून झाल्यानंतरनं इथे हात शिलाई करून घ्यायची आहे. यानंतरनं मी राऊंड कुशन त्या पुठ्ठ्याच्या आकारावरती ठेवून व्यवस्थित चारी बाजूने थोड्या थोड्या अंतरावरती पिन लावून घेतलेले आहेत. पिन लावल्याने माझ्या राऊंड कुशनची फिनिशिंग आणि मला हात शिलाई करताना प्रॉब्लेम येणार नाही, फिनिशिंगसुद्धा खूप चांगलं येणार आहे. आता थोड्या थोड्या अंतरावरून व्यवस्थित हात शिलाई करून घ्यायची आहे. पूर्ण राऊंडला हात शिलाई करून घ्यायची आहे.
हात शिलाई करत असताना आपला राऊंड कुशन त्यामध्ये टाईट ठेवायचा आहे, अजिबात लूज होऊन द्यायचा नाही. जर लूज झाला तर आपला आयरन व्यवस्थित बनणार नाही. तुम्हाला Iron cushion बनवण्याची माझी पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा. पूर्ण राऊंडला हातशिलाई माझी होत आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी ते लॉक करत आहे. व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे जेणेकरून ते निघणार नाही. अशा पद्धतीने माझा Iron cushion तयार झालेला आहे. आता मी इस्त्री कशी करायची ते दाखवणार आहे. तर मी सगळ्या पिना आधी काढून घेतलेल्या आहेत कुशनच्या. ब्लाऊजच्या मी आपण जो राऊंड शेप असतो त्यावरती इस्त्री करून दाखवणार आहे. तर इथे बघा, व्यवस्थित कापड सेट करून त्या राऊंड कुशनवरती ठेवून इस्त्री करत आहे. तर हा जो आपला प्रिन्सचा जो राऊंड आहे तिथे बघा की अगदी व्यवस्थित इस्त्री होते. अशा पद्धतीने इस्त्री करण्यासाठी राऊंड कुशनचा वापर करायचा आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका.